आजकाल सोशल मीडियावर एक डॉल प्रचंड व्हायरल होतीये. labubu doll असं त्याचं नाव आहे. या डॉलचा सध्या जोरात ट्रेंड सुरू आहे. विशेषतः तरुणांकडून याला मोठ्या प्रमाणात पसंती मिळते. अगदी अंगठ्यांपासून ते बॅगांपर्यंत किचेन म्हणून त्याचा वापर केला जातोय. या डॉलची किंमत देखील अगदी लाखोंच्या घरात आहे. मात्र अचानक लबुबू डॉलचा ट्रेंड कसा आला? labubu doll म्हणजे नेमकं काय? आपण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लबुबू हे एक काल्पनिक पात्र आहे. दोन हजार पंधरामध्ये हाँगकाँगचे कलाकार कासिंग लंग यांनी ते तयार केलं होतं. कासिंग लंग यांनी the monsters नावाच्या मालिकेअंतर्गत काही खेळणी तयार केली. त्यातील एका पात्राचं नाव लबुबू आहे. ही बाहुली इतर बाहुल्यांपेक्षा वेगळी आहे. या लबुबू डॉलचा चेहरा थोडा कुरूप आणि विचित्र दिसतो. मोठे डोळे, दात आणि डेव्हिल स्माईल असलेल्या या डॉलनं जगाला भुरळ घातली आहे. जगातील अनेक सेलिब्रिटींकडे ही डॉल दिसल्यानं याची क्रेज वाढताना दिसतीये. एकेकाळी या बाहुलीच्या विचित्र दिसण्यामुळे थट्टा केली जायची. आज तीच labubu doll fashion accessory बनली आहे. तरुण पिढीसाठी ही बाहुली आकर्षणाचं केंद्र ठरतेय. याच्या खरेदीबद्दल देखील एक खास बाब समोर आली आहे. चीनी खेळण्यांची दिग्गज कंपनी पॉप मार्टनं या बाहुल्या तयार केल्यात. त्यांनी या बाहुल्यांची सिरीज तयार केली आहे. लबुबू डॉलना ब्लाइंड बॉक्समधून पॅक केलं जातं आणि तसंच ते ग्राहकांना दिलं जातं. आपल्याकडे कोणत्या प्रकारची डॉल येणार आहे याबद्दल ग्राहकांना माहिती नसते आणि यामुळेच ग्राहकांमध्ये उत्सुकता निर्माण होतीये. या डॉलची किंमत हजारांपासून सुरू होते ती लाखोंच्या घरात आहे. या व्हायरल क्रेजमुळे या डॉल तयार करणाऱ्या पॉप मार्ट इंटरनॅशनलचे संस्थापक वांग निंग हे बावीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त संपत्तीसह चीनमधील टॉप दहा श्रीमंत अब्जाधीशांमध्ये सामील झालेत. आज दुकानांसमोर या डॉलसाठी लांब रांगा पाहायला मिळतात.